शहर व जिल्ह्यातील गरीब, पीडित आणि वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन दरबारी सतत आवाज उठवणारी भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य संघटना गेल्या अनेक वर्षांपासून निवेदन, उपोषण व आंदोलनाच्या माध्यमातून कार्यरत आहे. याच कार्याचा भाग म्हणून नुकताच सोलापुरात शहर व जिल्ह्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी सादिक मुजावर यांची जिल्हाध्यक्षपदी, मोहसिन कोतकुंडे यांची जिल्हाध्यक्ष माहिती अधिकार विभाग म्हणून, मोहसिन बागवान यांची जिल्हा कार्याध्यक्षपदी, बंदेनवाज शेख यांची जिल्हा प्रचार व प्रसार प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच अमोल कुलकर्णी शहराध्यक्ष माहिती अधिकार विभाग, अब्बास शेख, संतोष माळी व महबूब दस्तगीर मुजावर यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. सर्व नवीन पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र व नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मंचाचे संस्थापक अध्यक्ष सदिक शेख, प्रदेश कार्याध्यक्ष मीर महमूद खान तसेच मानव अधिकारी संरक्षण संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव अकबर शेख उपस्थित होते.